उन्हाळ्यात तृष्णा भागवण्याकरता माणसासह मुक्या जीवांना देखील भटकंती करावी लागते. या संकल्पनेला रुजवून राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते इंजिनियर सागर गभणे यांनी तुमसर शहरात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घेतले आहे. त्यात शहरातील मुख्य चौकात प्रवाशांसह पक्ष्यांना देखील दाना पाण्याची सोय व्हावी म्हणून सागरने पानपोई उद्घाटन केले आहे. विशेष म्हणजे येथे पक्ष्यांकरिता मातीचे भांडे ठेवण्यात आले असून त्यात धान्य व पाण्याची सोय केली आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमाची शहरात चर्चा रंगू लागली असून एकाच वेळी बोलक्या तथा मुक्या प्राण्याप्रती आपले सामाजिक कर्तव्य पार पाडले आहे. सदर जुना बसस्थानक चौकातील उद्घाटनस्थळी लावण्यात आलेल्या पानपोईच्या बॅनरची देखील चर्चा होत आहे. सामाजिक कर्तव्य व जबाबदारी ही सर्वांना असते, म्हणून आपली तहान भागविण्याकरिता प्रत्येकाला एक आवाहन देखील बॅनरच्या माध्यमातून करण्यात आले आहे. पाणी पिताना बाजूला असलेल्या मातीच्या भांड्यात बघून त्यात पाणी नसल्यास ते मुक्या जीवांकरिता भरावे, असे आवाहन देखील सागर गभणे यांनी केले आहे.
तुमसर शहरामध्ये उष्णतेच्या उष्णता चाळीस डिग्रीच्या वर नेहमी आढळत असते आणि त्यामुळे येथील नागरिकांना येता जाताना खूप त्रास सहन करावा लागते. त्या हेतूने त्यांना त्रास न व्हावा या उद्देशाने आम्ही तुमसरमध्ये ठिकठिकाणी पाणी प्यावचे उद्घाटन केलेले आहे. तसेच सोबतच चिमण्यांसाठी दाना आणि पाण्याची सोय एक नवीन एक सुरुवात केलेली आहे तुमसरमध्ये आणि याच्या जर सक्सेस झाला की अजून तुमसरमध्ये भरपूर ठिकाणी आम्ही सुरू करू.